2024च्या लोकसभा निवडणुका एप्रिल महिन्यात होतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. पण shivsena आणि राष्ट्रवादीमध्ये पडलेली फूट यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गमधून उद्धव ठाकरे नारायण राणेंना पाडणार का याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गवर शिवसेनेचं वर्चस्व आहे. पण पक्षात पडलेली फूट यामुळे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात परिस्थिती वेगळी झाली आहे. याआधीचा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा इतिहास बघितला तर 2009 साली काँग्रेसमधून nilesh rane 47,000 मतांनी विजयी झाले होते. पण 2014मध्ये मोदी लाट आली होती. या मोदी लाटेत राणे यांचा पराभव झाला होता. vinyak raut विरुद्ध nilesh rane अशी लढत या मतदारसंघात झाली होती. या लढतीत vinyak raut यांनी nilesh rane यांचा 1,51,000 मतांनी पराभव केला होता. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीतही शिवसेनेच्या vinyak raut यांनी 1,78,000 मतांनी nilesh rane यांचा पराभव केला होता. सलग दोन वेळा या मतदारसंघात nilesh rane यांचा पराभव झाला आहे. त्यानंतर राणे कुटुंबाने भाजपमध्ये प्रवेश केला होता. पण आत्ताची राजकीय परिस्थिती या मतदारसंघात वेगळी आहे, कारण शिवसेनेत पडलेली फूट. शिवसेनेत दोन गट निर्माण झाले आहेत, शिंदे गट आणि ठाकरे गट. आत्ताचे खासदार vinyak raut हे ठाकरे गटामध्ये आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाकडून vinyak raut हे उमेदवार असू शकतील, तर भाजपकडून नारायण राणे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. पण या मतदारसंघाची रचना कशी आहे ते बघूया. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. या 6पैकी 2 आमदार हे ठाकरे गट, 2 शिंदे गट, तर एक भाजप आणि एक अजित पवार गटाकडे आहेत. सध्या या मतदारसंघात महायुतीचे वर्चस्व दिसत आहे. परंतु vinyak raut विरुद्ध नारायण राणे अशी लढत या मतदारसंघात झाली तर फार अटीतटीची लढाई होऊ शकते, कारण कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघात ठाकरेंना मानणारे वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. तसेच काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर असलेली आघाडी यामुळे या मतदारसंघात ठाकरे गट यशस्वी होऊ शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करा. अशाच माहितीसाठी Marathi Akshay हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.